नाही, घे, घे, मी घ्या गेलो. 10 पाव खाल्लेस? शाबास. ए, तू किती खाल्लेस? ए वेदांत, तू 10 खाल्लेस? अरे मेलो, मला 3 गेलं नाही.
प्रदक्षिणा कार्तिकेला.
हा पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकेला.
माता पित्या भोवती तू फिरला.
हा मात्या पित्या भोवती तू फिरला.
पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकेला.
हा पृथ्वी प्रदक्षिणा का. जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत गातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत आहे. गणपती विसर्जन झालं आहे, गौरी गणपती विसर्जन. अनंत चतुर्थीपर्यंत आमच्याकडे एकच गणपती आहे, रविकांत गोपाल कातकर, प्रीतमच्या आणि घरी. आज संध्याकाळी आरतीला जायचं आहे. म्हणजे आता 4 साडेचार वाजलेत, म्हणजे 7 साडेसातच्या दरम्यान आम्ही आरतीला जातो तिथे दररोज. म्हणजे 2च दिवस झालेत. शुक्रवार, शनिवारी मी गावी मुंबईला जाणार आहे. आज शुक्रवार आहे, म्हणजे उद्या मुंबईला जाणार आहे. तर आज शेवटची एक आरती तिथे करायची आहे. तर थोडासा व्हिडिओ करणार आहे तिथे आरतीचा. मला वाटतं प्रीतमाने यांनी संध्याकाळी काहीतरी नाश्ता ठेवला आहे, मिसळपाव. म्हणजे काल बोलत होते मिसळपाव नाश्ता ठेवायचा आहे म्हणून. तर आरतीला जाऊ, आरतीचा व्हिडिओ करू तिथे, गणपतीचं दर्शनही तुम्हाला घडवतो तिथे. चला तुम्ही संध्याकाळी या सर्वांनी. आवाज दे अनुजला, आवाज दे. हे चले.
झाले 2 दिवस. माझ्या मला माहीतच नाही ना.
हे परत तुला आवाज किती दिले? कुठं होतास तू? सार्थक, बरोबर वाज. चुकलास ना तुला एक पाव कमी.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ शिव मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा सोबरा, रुद्रनेना पुरे चरणी कामुर्या. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ शिव मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंडा वक्र त्रिनेत्री नयना, दास रामाचा पायी सजना, संकटी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव ओ शिव मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, देखुनिया चरणी मलवाये झुळझुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. गौरा भोळा नेनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, युक्तीचे उदंड श्रीकंठ नीळा, ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन बन गेले, त्या मागी अवचित हळहळ सापडले, तू असून मन प्रसन्न केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा.
ओ विठ्ठले माझे माऊली, ओ विठ्ठले
ए माझे माऊली, निडळावरी निडलावरी कर ठेवली वाट मी पाये, ठेवली वाट मी पाये. ये ओ विठ्ठले माझे माऊली. आलिया गेलिया हाती दाढी निरोप, आलिया गेलिया हाती दाढी निरोप, पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, आरती ज्ञान राजा, महाकैवल्यतेचा सेवंती साधू संत, म्हणू वेगळा माझा आरती ज्ञान.
गजानना आरती तुझला, गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला.
देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला, गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला. देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला.
जास्वंदीची आवड तुला,
जास्वंदीची आवड तुला,
दुर्वा जोडी वाहू तुला,
दुर्वा जोडी वाहू तुला.
जास्वंदीची आवड तुला,
जास्वंदीची आवड तुला,
दुर्वा जोडी वाहू तुला,
दुर्वा जोडी वाहू तुला.
जास्वंदीची आवड तुला, दुर्वा जोडी वाहू तुला, आलवितो तुला, आलवितो तुला, आलवितो तुला, आलवितो तुला.
देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला, गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला.
देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला.
पृथ्वी प्रदक्षिण कार्तिकेला.
पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकेला.
मात्या पित्या भोवती तू फिरला.
मात्या पित्या भोवती तू फिरला.
पृथ्वी प्रदक्षिण कार्तिकेला.
पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकेला.
मात्या पित्या भोवती तू फिरला.
मात्या पित्या भोवती तू फिरला.
पृथ्वी प्रदक्षिण कार्तिकेला, मात्या पित्या भोवती तू फिरला. मान पहिला तुला.
वा वा.
मान पहिला तुला, मान पहिला तुला, मान पहिला तुला.
देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला. देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला.
येसी घरी भाद्रपदाला.
येसी घरी भाद्रपदाला.
चतुर्थी सुखाचा हा सोहळा.
चतुर्थी सुखाचा हा सोहळा.
येसी घरी भाद्रपदाला.
येसी घरी भाद्रपदाला.
चतुर्थी सुखाचा हा सोहळा.
चतुर्थी सुखाचा हा सोहळा.
येसी घरी भाद्रपदाला, चतुर्थी सुखाचा हा सोहळा.
भक्त आनंदला, भक्त आनंदला, भक्त आनंदला, भक्त आनंदला. देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला, गातो तव लीला. देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला.
घालीन डांगण वरीन
प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळी मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा पूजा स्मरावा, पूजा स्मरावा सम.
विघ्न विनाशक मंगलमूर्ती गजानना देवा, गजानना देवा, जन्मोजन्मी एक मागणे करो तुझी सेवा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
ऋण
रुण जुन झांजवा दे,
झांजवा दे, झांजच्या तालावर बाप्पा नाचे.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
तुई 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 मोर नाचे, मोर नाचे, मोराच्या तालावर बाप्पा नाचे.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे,
बाप्पा मोरया रे. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, डमरूच्या तालावर बाप्पा नाचे. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
मंगल मूर्ती.
मोरया. हा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणेची आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया.
बाळताणे तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र.
तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. फास्ट आहे.
जरा बसून घ्या मस्त दमाने. हा,
नाही, घे, घे, तुम्ही घ्या, गेलो सो.
बाजूला घेतला ते हात.
फोटो काढून होते.
फोटो काढतो बोलला, लगेच बाजूला घेतला ते हात. ते सोडून बस बस तू.
ए, त्या हे, पहिले त्या पोरांना दे तिकडे.
त्यांना दे पहिलं.
ए, आधी पोरांना दे.
हा, आता आमच्या पुढ्यात आले, घेतो.
घे आता, गेलास.
तुला भेटलं?
सागर, काय जास्त खाशील म्हणून तिकडे बसलायस तू? तू पी, तुला सर्दी झाली.
ए वे बाव, कांदा दे. ए आत्याला आणि मागे कांदा दे. पाव किती खाल्ला रे अनुज? किती पाव खाल्लेस? 10 पाव खाल्लेस, शाबास. ए तू किती खाल्लेस? ए वेदांत, तू 10 खाल्लेस? अरे मेलो, मला 3 गेलं नाही.
त्याला 10च्या वर तरी आहे.
ए तू किती खाल्ले बरं या भावा? 8. ए तू रे? 6 खाल्लेस? असं जाम खाल्लेस. तू किती? 6. असं जोर मारला. ए बाई, तू किती पाव खाल्लास?
माझ्या एवढेच खाल्ले.
3. दोनच खाल्लेस? बाहेर कमी खाल्ले. ए, तू किती बाय खाल्लेस? साक्षात तू? ए तुम्ही का दोघांनी तीन तीनच खाल्ला? आज मग ह्यानेच जोर मारला नाही, याला 10 दाखला.
त्या काय तुझा?
12 खा तू होते बा, आहेत पुढे.
अरे सगळे संपवते.
ए ए प्रीतमनी 100 पाव आणला, खा तुम्ही.
खा तो.
नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला, गणपती बाप्पा मोरया. जय शिवराय सर्वांना.